अर्पिता माझ्यासाठी आणि आपल्या बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी किंवा पब्लिकसाठी सगळ्यांसाठी कडक चहा सारखं एक उखाणा किंवा छानपैकी.
काय? बर बर, मी असा म्हणजे असा उखाणा घेते का नाही, तुम्हाला कडक चहा पिल्याची फिलिंग झाली पाहिजे, फिलिंग.
हा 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 हा. आणि आणि त्यातले त्यात काय सांगू का, जसं की नवरी मेकअप केल्यावर जशी फिलिंग येते का बघणाऱ्याला, तशी फिलिंग आली पाहिजे उखाण्यातून. हा, होऊन जाऊ दे मग.
हा बरं आहे का?
हा.
फुला फुलातून दरवळतो सुगंध सारा,
वा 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 वा
फुला फुलातून दरवळतो सुगंध सारा,
वा वा
कसा उमलून बाहेर आला मोगरा, कसा उमलून बाहेर आला मोगरा, आबोलीची वेणी मोगऱ्याचा गजरा, आबोलीची वेणी मोगऱ्याचा गजरा, आपल्या दोघांच्या जोडीकडे साऱ्या पब्लिकच्या नजरा, आपल्या दोघांच्या जोडीकडे साऱ्या पब्लिकच्या नजरा.
वा, क्या बात आहे. वा. हा. वा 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 वा, क्या बात आहे अर्पिता, एक नंबर छान उखाणा आणि जबरदस्त
छान आहे ना? कडक चहा सारखा फील झालं का नाही?
कडक चहा सारखा. झालं झालं झालं.